हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज पूर्ण 10 दिवस बाळूमामाच्या पालखीचा विसावा घेतल्यानंतर आज 11व्या दिवशी पालखी निघालेली आणि ती पालखीची मिरवणूक आमच्या इकडे आलेली. तर आपण जाऊया बघायला. खरं तर मला बाहेर जायचंय, बाहेर म्हणजे मला करमाळ्याला जायचंय, पण गुरं पाणी पिली नाहीत, घरातली कामं. दाखवू का एकदा पसारा? <laughs> भाजीची जाळी वगैरे सगळं खाली काढून घेतले, साफसफाई करत होती. रोज शेतात जायचं, रोज शेतात जायचं. 8-15 दिवस झालं माझे रोज शेतातच जात होते दिवस. म्हणून मग थोडा होतो ना, घर मेसी होऊन जातं. मग ते आज थोडं स्वच्छ केलं, पण अजून झाडू वगैरे मारायचं राहिलेलं आहे. पण पालखी आली आहे ना. सकाळी आरतीला जाऊन आली मी. आज शेवटचा दिवस आहे पालखीचा आपल्या इथं म्हणून. पण आता मिरवणूक वस्तीवर आली तर कशाला सोडायची, म्हणून मी चालली आता मिरवणूक बघायला चालली. तर चला आता आपण तिथं जाऊन भेटूया. तर मंडळी, शेजारच्या वस्तीवर 10 दिवस पालखीने, बाळूमामांच्या पालखीने विसावा घेतल्यानंतर आज बाळूमामांच्या पालखीचा हा मिरवणूक सोहळा बघा किती छान आहे. आणि मी ठरवलं होतं, कालच आम्ही ठरवलं होतं दोघी तिघी जणींनी की आपण पण जाऊया. कलश वगैरे घेऊन सगळ्या महिलांना यायला सांगितलं होतं. पण त्या कामाला जातात ना बाकीच्या, तर त्यांना सुट्टीच मिळाली नाही. मग सगळ्या जणी गेल्या. मला असं वाटलं की मी आता एकटी कुठं जाणार, म्हणून मग मी घरीच बसली होती. आणि सहज म्हणून असं वस्तीवर आवाज आला, तर मी म्हटलं आपण 10 दिवस रोज गेलो एवढ्या थंडीचं काकडत, आणि आज नाही जायचं आपण, आपल्याला नाही बरं वाटत, किमान बघायला तरी जावावं, एकदा शेवट दर्शन घेऊन यावं. ह्याच्यावर परत कधी येते पालखी आणि कधी नाही. यापूर्वी पालखी आली होती ती 4 वर्ष पूर्ण होऊन गेली तिला आता, म्हणून म्हटलं चला जाऊन यावं. तर मी तिथं गेली तर बापरे, केवढ्या छान छान सुंदर सुंदर साड्या बायका नेसून आल्या होत्या. काय तो घोडा सजवलेला, काय ते अगदी नयनरम्य दृश्य होतं तिथं, नजरच हटत नव्हती या सगळ्यावरून. आणि हे आमच्या वस्तीवर का वस्तीवरचं आमचं मारुतीचं देऊळ आणि काय ते शाळा आहे इथं, अण्णा वगैरे होते इथं शाळा आहे. तर काय ते भंडारा उधळत होते, काय ती मुलं नाचत होती, बापरे. असं इथून माघारी जाऊ वाटत नव्हतं, पण तरीसुद्धा मी ठरवलं होतं की आपण जाऊया माघारी, कारण मला करमाळ्याला जायचं होतं, माझं काम होतं थोडंसं. पण कशाचं काय, आजूबाजूच्या गावच्या महिलासुद्धा तिथं आल्या होत्या आणि माझ्या डोक्यावर दोघी जणींनी पकडून अशी कलश मांडला, मग मला हलताच येईना. थोड्या इथं फुगड्या वगैरे खेळलो, सगळ्या जणी नाचल्या वगैरे बायका. पण मी इथे काही नाचायला बसली नव्हती, कारण माझा विचारच नव्हता की मी पुढं जाईल कलश घेऊन. आणि मी आपलं फुगड्या खेळली 2-3, सगळ्या ओळखीच्याच होत्या, मजा वाटत होती म्हणून मी पण आपली घुसली फुगड्या खेळायला. पण तिथे मला पकडू नये ना, माझ्या डोक्यावर कलश मांडला, म्हणल्या इथपर्यंत तरी चल, काय रोज रोज येणार आहे का पालखी बाळूमामाची.
मग म्हटलं बरं जाऊया चला. तर गेली पुढे थोडी तर लगेच बाळूमामाच्या मेंढरांचं पण दर्शन झालं. आणि बघा ना किती उत्सुकता, किती आनंद तो सगळ्यांना. आज बाळूमामाच्या पालखीचं शेवटचं दर्शन म्हणून जागोजागी रांगोळी काढल्या होत्या, जागोजागी लोक हे करत होती, पूजा करत होती घोड्याची. तर असं वाजत गाजत वगैरे एकदम जल्लोषाने बाळूमामाची पालखी मिरवणूक चालू होती पालखीची. आणि आता इथून विसर्जन होणार होतं त्यांच्या पालखीचं, म्हणजे दुसरीकडे विसर्जन म्हणजे दुसऱ्या गावात जाणार होते.
मंडळी, ह्या शेतामध्ये बघा इथं पालखीचा विसावा होता.
आणि हा बघा काल जिथं बाळूमामाचा तळ बसला होता ती जागा, ते शेत आहे हे.
आज बघा किती जागा ओसाड दिसते. मेंढ्यांचा आणि पालखीचा तळ इथे होता.
कालपर्यंत तिथं किती झगमगाट होता, किती लखलखाट होता, किती गोंधळ होता, गलबलाट. आणि आज एकदम ओसाड पडली ती जागा. तर आज मला महिलांचा इतका छान रिस्पॉन्स मिळत होता व्हिडिओ काढण्यासाठी. सर्वजणी एकदम आवडीने व्हिडिओमध्ये येत होत्या आणि व्हिडिओ काढ बोलत होत्या. आज तू व्हिडिओ कसा काढत नाही? पण योगायोगाने आज असं झालं की माझ्या मोबाईलला चार्जिंगच नव्हती, कारण रात्रपाळीची लाईट चालू आहे आणि दिवसा खूप कमी वेळ लाईट असते. मग मोबाईलला चार्जिंग नव्हती झालेली. आणि मी ही पालखी लवकरच आली होती, कारण शेजारच्याच गावामध्ये, म्हणजे आमच्या शेजारचं गाव आहे देवळाली, त्या गावामध्ये 1 वाजताचं टायमिंग होतं पालखी जाण्याचं. पण आमच्या वस्तीवरच यायला जवळजवळ पालखीला 12 वाजले होते. तर मग 11 वाजता लाईट येते, 1 तासात काय चार्जिंग होणार, किती होणार, तेवढी चार्जिंग पण नव्हती झालेली फोनला. मग मी जेवढी झालेली तेवढ्यातच घेऊन आली फोन, पण त्यांनी काय दम साथ नाही दिली शेवटपर्यंत फोननी. तर बघा ना किती उत्सुकता. बाळूमामांच्या पालखीजवळ एक नियम आहे बरं का, महिला पालखीजवळ जात नाहीत. मग हे घोड्याचं दर्शन घ्यायला लागतं, मेंढीचं, बाळूमामाच्या कुत्र्याचं, असं सर्वांचं दर्शन मिळतं आपल्याला, पण बाळूमामाच्या पालखीजवळ जात नाही कोण. तर आता तुम्हाला वाटेल की हे का असं मध्येच आवाज कमी, मध्येच आवाज जास्त. तर त्याचं झालंय असं की मी काल हा व्हिडिओ अपलोड केला होता, पण त्याला कॉपीराईट आला, म्हणून मग मी परत आज व्हिडिओ अपलोड करायला घेतला, एडिट करायला घेतला, की म्हटलं थोडा वॉईस कमी करून, म्हणजे व्हिडिओचा ओरिजिनल वॉईस कमी करून आपला वॉईस ओव्हर करावा आणि व्हिडिओ अपलोड करावा. काय माहीत आता कसा अपलोड होईल काय माहिती नाही, पण बघूया. मला हाच व्हिडिओ तुमच्याबरोबर पोहोचवायचाच आहे, तुमच्याशी शेअर करायचाच आहे. तर बघत बघत आहे ना मी कधी ह्या बाळूमामाच्या पालखीमध्ये सामील झाली आणि कधी नाचायला गेली समजलंच नाही. सगळ्या बायकांबरोबर उत्सुकता वाढली, एकमेकीला खेचणं ओढणं असं असतं. तर खरं सांगू का, लग्न झाल्यापासून म्हणजे मुंबईला तर नाचतच होती, मुंबईला तर ही एकदम नॉर्मल गोष्ट आहे की महिला कसल्याही मिरवणुकीमध्ये नाचतात, पण आमच्या गावाकडे असं शक्य नसतं बरं का, असं होतच नाही आमच्या गावाकडे की महिलांनी नाचावं. तर बाळूमामाच्या पालखीसमोर देवासमोर नाचायचे म्हणताना पूर्ण सगळ्या, जसं काही सगळ्याच महिला मैदानात उतरल्या होत्या, त्यामुळे मग माझा पण एकदम जोश वाढला होता आणि मी पण थोडीशी देवापुढं नाचली. आणि आमचा शेरू एवढा मधी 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 करत होता ना, पण त्याच्या अंगावर एवढ्या जोरात एक जणीचा पाय पडला, पण बिचारा चावला नाही कुणाला, एवढा माझा गुणाचा आहे शेरू.
आणि मग मी आता बघा, मी हा आवाज एकदम कमी करून टाकलेला आहे, कारण मला व्हिडिओचं तुम्हाला मला त्याचं हे पण द्यायचं, फील पण द्यायचं व्हिडिओचं की किती छान चाललं होतं सगळं आणि कॉपीराईट पण नाही लागलं पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करते आणि थोडा थोडा आवाज पण ठेवलेला आहे त्याच्यासोबत. तर इथं का थांबलेले सांगू का? इथं झालं असं की हा जो बेंजो आणला होता ना, तर हा बेंजो करमाळ्याचा आहे आणि हा इथं फसून बसला होता, हा निघतच नव्हता. काय आश्चर्य काय नवल आहे माहीत नाही बाबा, हा बेंजो इथून निघतच नव्हता. शेवटी JCB बोलवल्या. JCB available होत्या तिथं ऑलरेडी, कारण एक भाविक भक्ताने ना 150 किलो भंडारा उधळायला आणला होता. एकाने आणलेला का दोघांनी असं काहीतरी अनाऊन्समेंट केली होती, एवढं लक्षात नाही माझ्या, पण तेवढा भंडारा उधळण्यासाठी इथं आणलेलं होतं JCB आणि तो JCB बेंजो ओढून काढला होता बाहेर.
तर मंडळी आलेली घरी आणि mobile मध्ये स्विच ऑफ झाला माझा. तर दुसऱ्याच्या फोनमध्ये व्हिडिओ काढलेले आहेत, तर बघूया आता ते कधी पाठवतायत व्हिडिओ कधी नाही. तर आणि मी काढलेले व्हिडिओ कसे कसे आलेत आता बघते. पहिल्यांदाच रिस्पॉन्स चांगला भेटला, व्हिडिओ कुठेतरी बाहेर काढत होते आणि सर्वजणांना आवडलं, सगळेजण म्हणत होते व्हिडिओ काढ राणे, व्हिडिओ काढ राणे, असं पहिल्यांदाच झालं, तर छान वाटलं. आणि <laughs> गावाला आल्यापासून, जसं गावाला राहायला आली तसं तेव्हापासून पहिल्यांदाच असं कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये देवाच्या पुढं नाचलेली, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.